आताची बातमी प्रत्येक पालकांना चटका लावून गेली आहे. झटपट निर्णय घेणाऱ्या या आधुनिक पिढीचा खुनी चेहरा उजेडात आलाय, ज्याने अनेकांनी धास्ती घेतली आहे. पालक आपल्या मुलांना तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपतात, त्यांच्यासाठी काळजाचं पाणी करतात, वाटेल ते करतात. पण जेव्हा मुलं मोठी होतात तेव्हा ते कसे पांग फेडतात याचं भयंकर वास्तव उजेडात आलंय. दत्तक घेतलेल्या मुलीनेच प्रियकराच्या मदतीनं आई वडिलांच्या हत्येचा असा भयंकर कट आखला की पोलिसांचेही डोळे फिरले. अवघ्या 8 तासात nagpur पोलिसांनी लावलेल्या हत्याकांडाचा या छड्यानं नात्यांची विखारी बाजू पुन्हा एकदा उजेडात आली आहे. या जगात विश्वास तरी कुणावर ठेवायचा, कोण लायकीचा उरलाय का, आणि हे आयुष्य पालकांनी जगावं तर कुणासाठी, असे प्रश्न अनेकांना पडले आहेत. पहा नात्यांना छेद देणारी ही खुनी कहाणी, मुलीचा पॉइझन अटॅक. संपत्तीसाठी नात्यांची माती, दत्तक लेकीचा पालकांवर पॉइझन अटॅक, लहान घरात खुनाचा थरार, खुनी होते फरार, मुलगी प्रियकराची अभद्र युती, नात्यांना मुठमाती, संपत्तीसाठी प्रियकरालाच दिली पालकांच्या हत्येची सुपारी, प्रेमाला सुडाची धार, पालकांवर सपासप वार. nagpur च्या वाडी परिसरातील हे सुरक्षा नगर. वाडीनगर पोलीस ठाण्यात 100 नंबरला फोन खणाणला. रात्री 8च्या सुमारास इथे खळबळ माजली. सुरक्षा नगरात राहणारे वयोवृद्ध दाम्पत्य 75 वर्षीय शंकर चंपाती आणि 65 वर्षीय त्यांची पत्नी सीमा चंपातीची चोरट्यांनी हत्या केल्याची चर्चा शहरात सगळीकडे रंगली होती. दिवसा ढवळ्या चोरीच्या उद्देशानं हत्या झाल्यानं एकच दहशत माजली होती. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं, सखोल तपास केला, रात्रीच्या रात्री पंचनामा केला आणि वयोवृद्ध दाम्पत्यांचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रवाना केला. खबऱ्यांना कामाला लावलं. पोलीस जेव्हा घरात दाखल झाले तेव्हा घरातील सगळं सामान अस्तव्यस्त अवस्थेत सापडलं. आतला हा नजारा पाहूनच लक्षात आलं की हे प्रकरण काही औरच आहे. तुम्ही सुद्धा पहा घराच्या आतील हा नजारा. 2 मृतदेह घरात रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. तपासात एक भयंकर वास्तव उजेडात आलं, कारण ही हत्या चोरीच्या उद्देशाने नाही तर संपत्तीच्या वादातून झाली होती. 8 तासाच्या अथक तपासानंतर पोलिसांच्या लक्षात आलं की मारेकरी इतर कोणी नाही तर या वयोवृद्ध दाम्पत्यांची एकुलती एक मुलगी प्रियांका चंपाती आणि तिचा प्रियकर अखलाक मोहम्मद आहे.
ज्या मुलीला चंपत्ती दाम्पत्यानं 6 महिन्याची असताना दत्तक घेतलं, तिचं पालन पोषण केलं, तिला चांगलं उच्च शिक्षण दिलं, इंजिनियर बनवलं, त्याच मुलीने या दाम्पत्याचा घात केला. त्यामुळे आता विश्वास तरी नेमका ठेवायचा कोणावर असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येत आहे.
दिनांक 15 एप्रिल 2019, वेळ दुपारी 2 वाजता, ठिकाण सुरक्षा नगर nagpur. ठरल्या कटाप्रमाणे प्रियंकानं मोहम्मदला हत्येची सुपारी दिली. 15 एप्रिलला प्रियंकानं अखलाक मोहम्मदला बाजारातून गुंगीचं औषध आणायला सांगितलं. प्रियंकानं खरबूजमध्ये हे गुंगीचं औषध टाकून तिच्या पालकांना खाऊ घातलं.
फळ खाल्ल्यानंतर अखलाक मोहम्मद घरी आला. त्याने दोघा वयोवृद्धांची हत्या केली. हत्येनंतर घरातील मुद्देमाल लंपास केला. चोरीचा बनाव आखला. हत्येच्या वेळी प्रियंका ही सलूनमध्ये निघून गेली होती.
Day light robbery with murder होता. ते एक सेन्सेशनल ती केस होती. त्यामुळे जे आहे क्राईम ब्रांचनी सर्व टीम आपल्या जे आहे त्याला लगेच कामाला लावलं. रात्री पूर्ण रात्रभर जे आहे त्याच्यात आम्ही तपासात राहिलो. रात्रभर जे आहे सायबर फॉरेन्सिक्स, सर्व्हिलान्स सगळ्या टीम एकूण त्याला कामाला लागल्या आणि जे जे काही इनपुट आले त्या इनपुटच्या आधारे रात्री आम्ही CCTVसुद्धा सगळे शॉप्स वगैरे उघडून रात्रीच्या रात्रीच आम्ही पूर्ण क्लिअर केलं, काय आहे, कोण आहे, काय नाही. सगळे जे मॉडर्न हे आहेत ते सुद्धा आम्ही त्याच्यातनं घेतले. फेसबुक, जीमेल आणि जे जे आम्हाला करता येईल ते सगळं आम्ही रात्रीच क्लिअर करून रात्रीच व्हेरीफाय केलं काल 16च्या रात्री.
तपासात निष्पन्न झालंय की आरोपी अत्यंत सराईत आहेत. आधी 3 वेळा त्यांनी वयोवृद्ध दाम्पत्यांच्या हत्येचा यापूर्वी प्रयत्न केला, पण तो यशस्वी झाला नाही. यावेळी नियतीनंही त्यांना साथ दिली आणि हा प्रयत्न यशस्वी ठरला. दोघेही उच्च शिक्षित गुन्हेगार निघाले आहेत. हत्येच्या पूर्वीच त्यांनी पुरावे मिटवण्याचाही प्रयत्न केलाय. हत्येपूर्वी लोकेशन बदललं, फेसबुक अकाउंट डिलीट केलं. नागपुरातील सुरक्षा नगरात ऊन जास्त असल्याने या परिसरात दुपारच्या सुमारास शुकशुकाट असतो. याचाच फायदा आरोपींनी घेत 2 वयोवृद्धांची निर्घृण हत्या केली.
जी ती स्वतः जी आहे BTech computer science engineer असल्यामुळे तिला जे आहे मॉडर्न गॅजेट्स आणि याच्याबद्दल फार माहिती आहे. तर याच्यातलं जे आहे त्यांनी जेवढी बारकाईने जी आपली साक्ष पुरावे नष्ट करता येतील ते पूर्ण मॉडर्न पुरावे तिने नष्ट केले. मला वाटते त्यांनी स्वतःची लोकेशनसुद्धा भ्रमित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जीमेल अकाउंट आणि जे ते पूर्ण पुसून काढलेलं आहे. फेसबुक अकाउंट जे आहे आता 2 दिवसाआधीच पूर्ण डिलीट करून टाकलेलं आहे. तर हे जे मॉडर्न पद्धती आहेत याद्वारे की पोलिसांना काहीच त्यांच्यावरती संशय येणार नाही यांची पूर्ण खात्री दोघांनी बाळगलेली होती याच्यात.
या घरात गेल्या अनेक दशकांपासून शंकर चंपाती आणि त्यांची पत्नी सीमा चंपाती राहत होत्या. दोघांना मुलंबाळ नसल्यानं त्यांनी ऐश्वर्या उर्फ प्रियंकाला दत्तक घेतलं होतं. प्रियंकाला लहानाचं मोठं केलं, तिला इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, तिचे सगळे लाड पुरवले. पण जेव्हा प्रियंकाच्या आयुष्यात बॉयफ्रेंड आला तेव्हा आई वडिलांनी तिला घालून पाडून बोलायला सुरुवात केली. तिचा वारंवार अपमान होत होता. वारंवार तिला दत्तक घेतल्याची जाणीव हे पालक करून देत होते. पोरकेपणाची भावना जेव्हा या मुलीच्या मनात घर करून गेली तेव्हा प्रियंकाच्या अंगात सैतान संचारला आणि गुन्ह्याला वाट मोकळी झाली. घडल्या घटनेनं परिसरात संतापाची लाट उसळली आहे. संपत्तीचा हव्यास जेव्हा जेव्हा नात्यांवर भारी पडू लागतो तेव्हा तेव्हा गुन्ह्याला वाट मोकळी होते आणि गुन्हा घडतो. हेच घडत आलंय, हेच पुन्हा एकदा घडलंय. Sunil Dhage, TV9 Marathi, Nagpur.